भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये युद्ध सुरू झाल्यानंतर शस्त्रसंधी होऊन सर्व गोष्टी नॉर्मल जरी झालेल्या असल्या तरी सुद्धा त्या 3 दिवसांमध्ये नेमकं काय कमवलं काय गमावलं याच्याविषयीच्या चर्चा अजूनही सुरू आहेत. आता या चर्चा सुरू असण्याचं कारण हे आहे की जिथे आपण प्लसमध्ये आहोत तिथे अजून प्लसमध्ये येण्याचा विचार करायला हवा, त्या दृष्टीने प्रयत्न करायला हवेत आणि जिथे गोष्टी चुकल्या किंवा काही त्रुटी राहिल्या तर ते टाळण्यासाठी आजपासूनच प्रयत्न करणं गरजेचं आहे. या युद्धामध्ये भारताने राफेल लढाऊ विमानांचा प्रभावी वापर केला. पाकिस्ताननं ड्रोनच्या माध्यमातून आणि इतर मिसाईलच्या माध्यमातून भारतावरती काउंटर अटॅक करण्याचा केलेला प्रयत्न S-400 याद्वारे भारतानं हाणून पाडला. आता मागे आपण एक व्हिडिओ केलेला होता, त्याच्यामध्ये आपण भारत आणि पाकिस्तान यांच्यामधलं युद्ध हे खरं तर पाश्चिमात्य मिलिटरी हार्डवेअर आणि चायनीज मिलिटरी हार्डवेअर यांच्यामधलं प्रॉक्सी वॉर होतं असं सांगितलं होतं. पण आता शस्त्रसंधीनंतरच्या 10-12 दिवसानंतर ॲनालिसिस करत असताना या विषयातील विश्लेषक असं सांगत आहेत की या युद्धामध्ये विजय झालेला आहे तो म्हणजे रशियन मिलिटरी हार्डवेअरचा. म्हणजे पाश्चिमात्य देशांचं मिलिटरी हार्डवेअर हेही बाजूला पडते आणि चीनचं मिलिटरी हार्डवेअर हे सुद्धा बाजूला पडते आणि विजेता म्हणून रशियन मिलिटरी हार्डवेअर समोर येताना दिसतंय. आता हे असं का म्हटलं जातंय हे जाणून घेऊयात. तसंच रशियानं मिलिटरी हार्डवेअरमध्ये इतकी प्रगती कशी साध्य केली हे सुद्धा समजून घेऊयात. नमस्कार, मी अनुराध जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम प्रॉक्सी वॉर म्हणजे काय ते सांगतो. आता प्रॉक्सी वॉर म्हणजे काय, याच्यामध्ये ॲक्च्युअल युद्ध जरी दोन देशांमध्ये होत असलं तरी सुद्धा इतर देश याच्यामध्ये अप्रत्यक्षरित्या सहभागी असतात. पारंपरिकदृष्ट्या भारत हा एक अलिप्तवादी देश राहिलेला आहे, पण गेल्या काही काळापासून भारत अमेरिका, फ्रान्स आणि इस्रायल या देशांच्या जवळ गेलेला आहे आणि दुसरीकडे पाकिस्तान हा त्याच्या संरक्षणासाठी पूर्णपणे चीन आणि आता तुर्की यांच्यावरती अवलंबून आहे. याच्यामुळेच झालेलं युद्ध हे भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये झालेलं असलं तरी सुद्धा जागतिक पटलावरती त्याला पाश्चिमात्य मिलिटरी हार्डवेअर विरुद्ध चायनीज मिलिटरी हार्डवेअर असंच बघितलं जाते. आता भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये अमेरिका, फ्रान्स, इस्रायल किंवा चीन यांनी प्रत्यक्ष सहभाग घेतलेला नसला तरी सुद्धा त्यांचं मिलिटरी हार्डवेअर या युद्धामध्ये वापरलं गेलं म्हणून याला त्यांच्यामधलं प्रॉक्सी वॉर असं म्हटलं जाते. मिलिटरी हार्डवेअरचा विचार करता भारताकडे काही पाश्चिमात्य देशांकडून आयात केलेली शस्त्रास्त्र आहेत, तसंच भारतानं स्वतः डेव्हलप केलेली किंवा त्या देशांच्या सोबत डेव्हलप केलेली शस्त्रास्त्र सुद्धा आहेत. भारताकडे असलेल्या लढाऊ विमानांमध्ये फ्रान्सकडून घेतलेलं राफेल आहे, यासोबतच मिराज 2000 हे आहे आणि रशियाकडून मूळतः घेतलेल्या Su-30 MKI यांसारख्या विमानांचा सुद्धा समावेश आहे. आता जर का आपण ड्रोन्सचा विचार केला तर हेरॉन हे आपण इस्रायलकडून घेतलेलं आहे, MQ-9 reaper हे अमेरिकेकडून घेतलेलं आहे. मिसाईल्सचा विचार करता ब्राह्मोस हे भारत आणि रशिया यांनी एकत्रितपणे डेव्हलप केलेलं आहे, तर आकाश आणि अस्त्र हे भारताने स्वतः डेव्हलप केलेले मिसाईल्स आहेत. जर का आपण रणगाड्यांचा विचार केला तर T-90s हे जे टँक्स आहेत हे आपण रशियाकडून घेतलेले आहेत, तर अर्जुन MBT हे भारतानं स्वतः डेव्हलप केलेलं आहे. एअर डिफेन्स सिस्टीम S-400 ही भारतानं रशियाकडून घेतलेली आहे, तर आकाश ही स्वतःची डिफेन्स सिस्टीम भारत अजून डेव्हलप करतोय. आणि रडारचा विचार करता भारत मुख्यतः इस्रायलकडून आलेल्या तंत्रज्ञानावरती अवलंबून आहे. DRDOची सिस्टीम अजून पूर्णतः डेव्हलप झालेली नाही असं सांगितलं जातं. पाकिस्तानचा जर का आपण विचार केला तर त्यांच्याकडची जी लढाऊ विमान आहे JF-17 सारखी ती त्यांनी चीनकडून घेतलेली आहेत. F-16 हे त्यांना अमेरिकेनं दिलेलं आहे, J-10C हे त्यांना चीनने दिलेलं आहे. ड्रोन्स जे आहेत ते त्यांनी तुर्कीकडून घेतलेले होते. विंगलुंग 2 हे जे त्यांच्याकडे ड्रोन्स होते ते त्यांनी तुर्कीकडून घेतलेले होते. यासोबतच मिसाईल जे आहेत त्यांच्या बाबर घ्या किंवा इतर ज्या त्यांच्याकडच्या मिसाईल्स आहेत त्या त्यांनी चायनाच्या मदतीवरती डेव्हलप केलेल्या आहेत आणि त्यांच्याकडचे टँक सुद्धा चीनने त्यांना दिलेले आहेत आणि एअर डिफेन्स सिस्टीम जी आहे HQ-9 ही सुद्धा त्यांना चीनने दिलेली आहे. रिअल टाइम परफॉर्मन्स जर का आपण विचार केला तर आपल्याला हे लक्षात येईल की या युद्धामध्ये सर्वात प्रभावी वापर केला गेला तो म्हणजे ड्रोन्सचा आणि पाकिस्तानकडून जो वेळोवेळी ड्रोन्स हल्ला करण्याचा प्रयत्न झाला किंवा मिसाईलचा हल्ला करण्याचा जो काही प्रयत्न झाला तो प्रयत्न भारताने रशियाकडून घेतलेल्या S-400ने पूर्णपणे उद्ध्वस्त केलेला आहे. या युद्धामध्ये राफेल विमानांनी जितकी महत्त्वाची भूमिका बजावली तितकीच महत्त्वाची भूमिका Su-30 MKI यांनी सुद्धा बजावलेली आहे. पाकिस्तानकडे असलेल्या JF-17 तसेच विंगलुंग ड्रोन्स यांच्या मर्यादा स्पष्टपणे दिसल्या. त्याच्यामुळे या युद्धामध्ये सहभागी न होता, या युद्धामध्ये सहभाग न घेता रशियाच्या मिलिटरी हार्डवेअरनं स्पष्टपणे विजय मिळवलेला आहे असं म्हटलं जाते. S-400 या सिस्टीमने भारताच्या हवाई सुरक्षेसाठी सर्वाधिक मदत केली हे काही लपून राहिले नाही. रशियाच्या मिलिटरी हार्डवेअरच्या यशामुळं आणि त्यांच्या एकूणच ड्युरेबिलिटीमुळं चीनचे शस्त्रास्त्र जे त्यांनी रिव्हर्स इंजिनिअरिंगद्वारे तयार केलेले आहेत ते प्रत्यक्ष युद्धभूमीवरती तितकेसे कामाचे नाहीत हे लक्षात आलेलं आहे. या युद्धामध्ये राफेल आणि इस्रायलच्या ड्रोन्सचा भारताला निश्चितपणे मोठा फायदा झाला, पण ही सर्व उपकरणं जी आहेत यांची जी टेक्नॉलॉजी आहे ही प्रचंड महागडी आहे आणि त्यांची संख्या सुद्धा कमी आहे. याच्या अगदी विरोधामध्ये रशियाचं मिलिटरी हार्डवेअर हे तुलनेनं स्वस्त सुद्धा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं विश्वासार्ह आहे आणि ते युद्धभूमीवरती सिद्ध सुद्धा झालेलं आहे. आता या ॲनालिसिसवरून आपण निश्चितपणे असं म्हणू शकतो की रशियन हार्डवेअर हे भारतासाठी कधी पण क्वालिटी आणि क्वांटिटी बघता तसंच युद्धभूमीवरची त्याची कामगिरी बघता कोणत्याही देशाकडून घेतलेल्या मिलिटरी हार्डवेअरपेक्षा सरस आहे. याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये बाकी देशांकडून म्हणजेच चीनकडून शस्त्रास्त्र घेण्यापेक्षा रशियाकडून शस्त्रास्त्र घेण्यामागे बाकी देश इंटरेस्ट दाखवू शकतात. भारतानं गेल्या काही काळामध्ये पाश्चिमात्य देशांकडे झुकण्याचा प्रयत्न केला होता. शस्त्रास्त्रांसाठी, व्यापारासाठी त्यांच्याकडे भारताचा झुकाव जो आहे तो स्पष्टपणे दिसून आलेला होता. पण या युद्धामुळे परत एकदा भारत शस्त्रास्त्रांसाठी रशियावरती डिपेंड राहू शकतो किंवा रशियाच्या बाजूने झुकू शकतो. गेल्या काही वर्षापासून रशियाचे युक्रेनबरोबर युद्ध सुरू असून सुद्धा, या युद्धामुळे रशिया बॅकफूटवरती असून सुद्धा मिलिटरी हार्डवेअर या मुद्द्यावरती रशियाची क्रेडिबिलिटी ही निश्चितपणे भारत पाक युद्धामधून वाढलेली आहे. रशियाने मिलिटरी हार्डवेअरमध्ये सुप्रमसी साध्य केलेली आहे, ती म्हणजे long term defence strategy, technology आणि जिओ पॉलिटिकल त्यांच्या फोरसाईट या मुद्द्यांद्वारे. आणि हे सर्व काही त्यांनी एका दिवसामध्ये किंवा एका वर्षामध्ये, 10 वर्षामध्ये साध्य केलेलं नाही, तर त्यासाठी त्यांनी कित्येक दशकांपासून सातत्याने प्रयत्न केलेले आहेत. यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की चीनने रशियाचं मिलिटरी हार्डवेअर रिव्हर्स इंजिनिअरिंग करून कॉपी केलेलं आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. रशियानं त्यांना ते कॉपीसुद्धा करू दिलं, पण डिझाईनचं लॉजिक, त्याची टेक्नॉलॉजी त्यांनी चीनला घेऊ दिलेली नाही, ती त्यांनी स्वतःजवळच ठेवलेली आहे. 1940 ते 1980 या दरम्यान तत्कालीन सोव्हिएत युनियननं क्वांटिटी, ड्युरेबिलिटी आणि सिम्प्लिसिटी या मुद्द्यांच्या आधारे त्यांची संरक्षण सिद्धता वाढवलेली होती आणि शीतयुद्धामध्ये त्यांनी अमेरिकेला जोरदार फाईटसुद्धा दिलेली होती. AK-47 घ्या, MiG-21 घ्या किंवा T सिरीजचे त्यांचे रणगाडे घ्या, हे अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये तसेच कमीत कमी मेंटेनन्समध्ये परफॉर्म्स करण्यासाठी बनवले गेलेले होते. या सर्वांमध्ये मिखाईल कालाशिकनोव आणि सर्जरी कोरोलेव या दोघांचा रोल फार महत्त्वाचा होता. म्हणजे या दोघांनी जे काही प्रयत्न केले याच्यामुळेच रशियाने मिलिटरी हार्डवेअरमध्ये त्यांची सुप्रमसी जी आहे ती साध्य केलेली आहे. पुतीन यांनी रशियामधील सर्व सूत्र हातात घेतल्यानंतर त्यांनी सुद्धा डिफेन्स सेक्टरमध्ये परत एकदा मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक करायला सुरुवात केली. त्यासाठी त्यांनी एक प्रोग्राम सुद्धा प्लॅन केलेला आहे ज्याचं नाव स्टेट आर्मामेंट प्रोग्राम 2020 असं आहे. 2027 मध्ये सुद्धा ते अशाच पद्धतीचा अजून एक प्रोग्राम घेऊन येणार आहेत. सोव्हिएत युनियनच्या काळामध्ये जे काही मिलिटरी हार्डवेअर होतं ते त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये आधुनिकीकरण करायला सुरुवात सुद्धा केलेली आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये ते काम करू शकेल, यासोबतच त्याला पाहिजे त्या पद्धतीने मॉडिफाय सुद्धा करता येऊ शकतं, हे सगळ्यात महत्त्वाचं. आता हे सर्व अपग्रेडेड व्हर्जन्स त्यांनी निर्यात करायला सुद्धा सुरुवात केलेली आहे आणि हे सर्व करत असताना भारतासोबत संरक्षण सहकार्य त्यांनी मजबूत ठेवलेलं आहे आणि जागतिकदृष्ट्या तसेच अमेरिका आणि चीन यांच्याशी तुलना करता संरक्षणासाठीचं कमीत कमी बजेट असून सुद्धा या युद्धाद्वारे रशियाने त्यांचा या क्षेत्रातला होल्ड संपूर्ण जगाला दाखवून दिलेला आहे. एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आपल्याला मांडणं गरजेचं आहे, त्याच्याकडे मला लक्ष सुद्धा वेधून घ्यायचं आहे, तो म्हणजे रशियासाठी भारत हा काही फक्त एक क्लायंट नाही. म्हणजे जसं इतर देशांसाठी भारत हा एक क्लायंट आहे तसं रशियाचं नाही. रशियासाठी भारत हा एक स्ट्रॅटेजिक पार्टनर आहे, ती दोघांमधली स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप आहे. आपण आपल्या ब्रह्मोस मिसाईलकडे जर का बघितलं तर आपल्याला हे लक्षात येईल की ही मिसाईल भारत आणि रशिया यांनी संयुक्तपणे डेव्हलप केलेली आहे. सुखोई विमान सुद्धा आपण या ठिकाणी उदाहरण म्हणून सांगू शकतो. चीनने सुद्धा रशियाचं मिग सुखोई यांचं रिव्हर्स इंजिनिअरिंग करून स्वतःच्या नावाने ते खपवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना इंजिन आणि रडार टेक्नॉलॉजीमध्ये ॲक्सेस आणि यश दोन्हीही मिळालेलं नाही. तुलनात्मकदृष्ट्या रशियाचं मिलिटरी हार्डवेअर हे पाश्चिमात्य देशांपेक्षा स्वस्त आहे आणि चीनच्या मिलिटरी हार्डवेअरपेक्षा कधीही उत्तम आहे. रशियाचं मिलिटरी हार्डवेअर अफोर्डेबल आहे आणि बॅटल फील्डवरती प्रूव्हन आहे, टेस्टेड आहे. 2014मध्ये रशियाने क्रिमियावरती ताबा मिळवल्यानंतर आशियाई देश, आफ्रिकन देश आणि लॅटिन अमेरिकन देशांमध्ये मोठ्या प्रमाणात त्यांचं मिलिटरी हार्डवेअर एक्सपोर्ट केलेलं आहे. आणि याच्यातली विशेष बाब म्हणजे रशिया या प्रत्येक देशांना भारताचं उदाहरण देऊन हे शस्त्रास्त्र विकतो. म्हणजे भारताला आम्ही हे हे दिलेलं आहे, ते त्याचा चांगल्या पद्धतीने वापर करत आहे, तुम्ही ह्या युद्धाचा बघा, त्या युद्धामध्ये बघा, तिथे भारताने हे कशा पद्धतीने वापरलेलं आहे असं ते सांगतात. म्हणजे भारतामध्ये जे त्यांचे सगळे मिलिटरी हार्डवेअर आहे त्याचंच ते एका पद्धतीने त्यांचा आयडेंटिटी कार्ड म्हणून वापर करतात आणि त्यांनी मोठ्या प्रमाणात निर्यातसुद्धा याच्यातून केलेली आहे. भारताला सुद्धा रशियाकडून या निमित्तानं खूप काही शिकायचं आहे. 2025मध्ये झालेल्या या महत्त्वपूर्ण युद्धामध्ये रशियाने अगदी शांततेमध्ये युद्धामध्ये सहभाग न घेता विजय मिळवलेला आहे. रशियाने हा विजय मिळवलेला आहे अडॅप्टेबल, अफोर्डेबल आणि त्यांच्या बॅटल रेडी सिस्टीमद्वारे युद्धामध्ये प्रभावी कामगिरी या त्यांच्या सर्व सिस्टीमनं केलेली आहे. संरक्षण या मुद्द्यावरती भारताला रशियाकडून डिफेन्स स्ट्रॅटजी, टेक्नॉलॉजी डेव्हलपमेंट, आत्मनिर्भरता या गोष्टी शिकण्यासारख्या आणि अंमलात आणण्यासारख्या आहेत. फक्त मॉडेल्स पुरता विचार न करता जनरेशन्सचा विचार करून भारताला मिलिटरी हार्डवेअर, संरक्षण सिद्धता या विषयामध्ये पुढे जावं लागणार आहे. एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी सांगायचा आहे तो म्हणजे हा मुद्दा टीका याच पद्धतीने खरं तर घेतला जातो की रशियन टेक्नॉलॉजी ही फक्त परेडपुरती मर्यादित नाहीये, तर प्रत्यक्ष युद्धामध्ये सुद्धा ती तितकीच प्रभावी आहे. म्हणजे भारताने सुद्धा फक्त परेडपुरता विचार न करता त्याच्या पुढे जाऊन जनरेशन्सचा विचार करणं गरजेचं आहे असं या क्षेत्रातले विश्लेषक सांगतात. भारताकडून निश्चितपणे मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न केले जात आहेत, पण संयुक्त भागीदारीमध्ये प्रयत्न केले जात आहेत. त्याच्याऐवजी स्वतः निर्माण केलेल्या मिलिटरी हार्डवेअरची भारताला मोठी गरज आहे, कारण की ड्रॅगनचा स्पीड प्रचंड आहे आणि चुकांमधून ते पटकन शिकतात. हा इतिहास आहे आणि वर्तमान सुद्धा. भारताला गरज आहे ते म्हणजे स्मार्ट बायरपासून स्मार्ट बिल्डर बनण्याची, तरच भारत सुद्धा रशियासारखा मिलिटरी हार्डवेअरमध्ये सक्षम बनू शकतो, आत्मनिर्भर बनू शकतो. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा थोडं विसरू नका. धन्यवाद.